विशाल गवळी आत्महत्या प्रकरण, राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया, परिसरात तणावाचे वातावरण. विशाल गवळी आत्महत्या प्रकरणावरून कल्याण पूर्व परिसरात राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणावर भाजपच्या कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, कायद्याने फाशी झाली असती तर बरं झालं असतं, परंतु त्याने स्वतः फाशी लावली, त्यामुळे नैसर्गिक न्याय मिळाला.
महिन्यापासून जे लोकांनी बॅनर बिनर लावले होते की याला फाशी द्या, याला फाशी द्या, म्हणून देवेन भाऊनी आम्हाला सांगितलं होतं की जास्तीत जास्त फास्टॅगवर ही केस नेणार आणि 3 महिन्यात त्याला, 3-4 महिन्यात आम्ही त्याला फाशी देणार. यासाठी जे वकील त्यांनी उज्ज्वल निकम यांना जे केस सोपवली होती त्यांच्यावर, आणि ते या 2-3 महिन्यात होणारच होतं, 3-4 महिन्यात की त्याला फाशी, म्हणून याच्यासाठी जे पुढे त्याला फाशी होणार म्हणून त्याने आजच जी त्यांनी आत्महत्या केली, हा न्याय आम्हाला तर मिळालाच, पण त्याला भीती होती की पुढे मला फाशी होणार, म्हणून त्याने आज हे कृत्य केलेलं आहे, स्वतः फाशी लावून घेतली आणि तिच्या आईवडिलांना न्याय मिळालेला आहे. आणि अशी ही पुढे घटना घडू नये यासाठी म्हणजे कोर्टाने जे त्याला न्याय फाशी दिली असती, पण त्याने स्वतः हे केलं, ते जाऊ दे, चांगलंच झालं आणि तिच्या आईवडिलांना न्याय मिळाला. बस हो, बसलं असतं नक्की, कारण हे असे कितीतरी गुन्हे घडत आहेत, तर हे असे जर फाशीची शिक्षा दिली असती तर कुठेतरी त्यांना आळा बसला असता.
या घटनेवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी देखील प्रतिक्रिया देत म्हटले, विशाल गवळी याला कायद्याने फाशी झाली असती तर असे कृत्य करणाऱ्यांना अद्दल घडली असती.
नाही, ते कल्याणपूर येथील ज्या चिमुरडीवरती हा प्रसंग ओढवला होता तो विशाल गवळी, आज त्यांनी त्याचं जीवन संपवलेलं आहे. परंतु जर कायद्याच्या कचाट्यात तो तर पूर्णपणे अडकला होता आणि त्या दृष्टीने जर त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली असती तर इतर लोक जे हे कृत्य करतात त्यांच्यावरती फार मोठा वचक बसला असता. आणि मला वाटतं ह्या गोष्टीला घाबरूनच त्यांनी आज सकाळी तलोजा कारागृहात आत्महत्या केलेली आहे. पण सर्वसामान्यांची इच्छा होती की कायद्याच्या दृष्टीने, कायद्याच्या याच्यामध्ये तो त्याला फाशी म्हणा किंवा इतर जी पण शिक्षा आहे ती जर त्यांनी भोगली असती तर हे कृत्य करणारे इतर जे समाजकंटक आहेत त्यांना एक चांगली अद्दल घडली असती. ठीक आहे, हा पण एक प्रकारे नैसर्गिक न्याय आहे, तो तर तिला मुलीला भेटलेलाच आहे, त्यांच्या कुटुंबांना भेटलेला आहे. पण तरी पण माझं एक असं म्हणणं होतं की बाबा कायद्याने झालं असतं तर ते एक चांगला संदेश पूर्ण देशभर महाराष्ट्रभर गेला असता.
दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी ठाणे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली.
गेल्या 3 महिन्यापूर्वी कल्याण पूर्वमधील एका चिमुरडीची दुर्दैवी अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. त्या आरोपींनी आज फाशी घेऊन आत्महत्या केल्याची बातमी मिळाली. आज त्या चिमुरडीला तर न्याय मिळालाच आहे, परंतु न्याय मिळण्याची पद्धत, ज्या पद्धतीने तिला न्याय मिळाला आहे हा आम्हाला अपेक्षित नव्हता. आम्हाला अपेक्षित होतं की त्याला न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून त्याला कोर्टात उभं करून त्याला कोर्टाने शिक्षा सुनावावी आणि त्याला सर्वांसमोर आणि त्याला अशी शिक्षा मिळावी की जो उदाहरण या सर्वसामान्य जे असे अत्याचार करणारे लोक आहेत त्यांना एक भीती त्यांच्या मनात बसेल की परत असा अत्याचार करायची कोणाची हिंमत होणार नाही. बदलापूरचं प्रकरण असेल, हे प्रकरण असेल, हे ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने घटना घडतायत तर न्यायव्यवस्था कुठेतरी कोलमडली आहे का असा प्रश्न आमच्यासमोर पडतो. परंतु आज त्या मुली
विशाल गवळी आणि अक्षय शिंदे या दोन्ही आरोपींच्या मृत्यूनंतर ठाणे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. कल्याण पूर्व परिसरात पीडित मुलगी राहत असलेल्या भागात मिस you दीदी, नराधमाला फाशी झालीच पाहिजे असे मजकूर असलेले बॅनर लावण्यात आले आहेत. विशाल गवळीने तळोजा कारागृहात आत्महत्या केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर पीडित कुटुंबियांनी समाधान व्यक्त करत आभार मानले. रामनवमी उत्सवासाठी वेगळा डेकोरेटर का शोधता या प्रकरणावरून स्थानिक मंडळांना धमकावण्यात आले. या प्रकारावर मंडळाचे पदाधिकारी दीपक कोयंडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यांनी नगरसेवक महेश गायकवाड यांची भेट घेऊन परिसरातील नागरिकांच्या भावना व्यक्त केल्या.
एक मिनिट, एक मिनिट. काय नाव आपलं? केस आहे तुमचा.
माझं नाव, मी आता नवनिर्वाचित
एक मिनिट हा दादा. चला दीपकजी बोला.
हां, मी ओंकार मित्र मंडळाचा नवनिर्वाचित पदाधिकारी म्हणून तिथे सचिव सरचिटणीस पदावरती कार्यरत आहे आणि 6 एप्रिल 2025 रोजी आमच्याकडे रामनवमी उत्सव आणि साई भंडाराचा कार्यक्रम आमच्याकडे पार पडत असतो. आज हे आमचं 23वे वर्ष होतं. त्यानिमित्ताने आम्ही या विशाल गवळीचं हा जो प्रकार घडला त्यानंतर त्यांचे जे बंधू आकाश गवळी हे त्या ओंकार मित्र मंडळाचे अध्यक्षपदावरती कार्यरत होते आणि त्यांचा व्यवसाय हा मंडप डेकोरेशनचा असल्याकारणाने ते सतत त्या कार्यक्रमाचं नियोजन करत होते. परंतु अशा प्रकारचा हा घटना घडल्यानंतर आम्ही सर्व ओंकार मित्र मंडळाने निर्णय घेतला की त्यांना हे काम आपण देऊ नये, त्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या जातील. त्या अनुषंगाने आम्ही इतरत्र डेकोरेटर शोधण्याचं काम करत होतो. त्यानंतर मग आम्ही जी यादी काढली होती त्या यादीतले जेवढे होते ते आमच्याच मग ओंकार मित्र मंडळातल्याच काही सभासद त्याला ते माहिती पुरवत होते. त्याप्रमाणे तो त्या सर्व कॉन्ट्रॅक्टरांना पर्सनली फोन करायचा परस्पर. मग एक दिवस गेला, दोन, ते आमच्याकडे संपर्क साधत नव्हते.
आणि काम तुम्ही कसे काम करता ते मी बघतो म्हणून असं.
व्यवसायिक लोकांनी धमकी दिली होती, काय सांगाल, काय प्रकार होता?
गेल्या 4-5 महिन्यापूर्वी त्या आमच्या कल्याणपूरच्या चिमुरडीवरती अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. अशा नराधम विशाल गवळीने आत्महत्या केलेली. मला वाटतं की ह्याच्याने आम्ही कोणी समाधान कल्याणपूर्वीचे नागरिक नाही आहेत. त्याला एन्काउंटर करा किंवा फाशी द्या अशा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलनं उभी केली होती आणि शासनाने फास्ट ट्रॅकवरती घेऊन त्याला फासावर लटकवतील किंवा भर चौकामध्ये त्याला फाशी देतील किंवा एन्काउंटर करतील अशी अपेक्षा असताना आज त्याची आत्महत्या झालेली हे आमच्यासाठी समाधानकारक नसून आज गेल्या 4-5 महिन्यापासून त्याच्या भावांची सुद्धा मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झालेली आहे. या ठिकाणी अनेक मंडळ कल्याण पूर्वेतील ज्या ठिकाणी जी मुलगी राहते, तिचा परिवार राहतो, त्यांना धमकावणं, त्याचप्रमाणे तिथल्या नागरिकांना धमकावणं, मोठे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असताना रद्द करायला भाग पाडणं, ह्यासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी अर्ज पोलीस स्टेशनला केलेले आहेत. माझा पोलिसांशी संवाद झालेला आहे. पोलिसांनी सांगितलं आम्ही कठोरात कठोर शासन त्याच्यावरती करू. मला वाटतं कुठेतरी मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे की त्यांना मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षाचं पाठबळ आहे. मुळात विशाल गवळी हा स्वतः भाजपाचा कार्यकर्ता होता, मी नेहमी सांगत आलेलो आहे. कुठल्या तरी राजकीय बळाशिवाय त्या लोकांची हिंमत होणार नाही असं मला सांगावंसं वाटतंय. पोलिसांवरती विश्वास आहे, मोठ्या कठोरात कठोर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.